संगम घाटावर आले. हे बघा, मस्त अशी गर्दी नाही, काय नाही. हे बघा आजूबाजूचं वातावरण, आज काय गर्दी नाही, नाहीतर रविवारचं लय गर्दी असते. आणि आज आलो इथं कराडमध्ये, थोडंसं काम होतं. मस्त वाटतंय. आणि मला तर वाटतंय आता इथलं पुढं आपला व्हिडिओ येणारच नाही ते काय कराडमध्ये शेवटचा व्हिडिओ असेल असं वाटतंय इथला. प्रीती संगम घाटावरचा शेवटचा व्हिडिओ असं वाटतंय. हे बघा, 12 वाजले ते आणि वर भरपूर अशी वटवाघळं आहेत ह्या झाडावर. हे बघा, लय वटवाघळं आहे ते. म्हटलं काम होतं थोडं कराडमध्ये, मग काम झालंय आता. म्हटलं थोडा वेळ थांबावं इथं. आणि भरपूर ऊन आहे, मला तर लय डोळ्याला त्रास होते उन्हात. सकाळी लवकर आलं तर काम झालं म्हटल्यावर मग म्हटलं आता थोडं थांबावं इथं आणि मग जावं घरी. म्हटलं पाहावं आज इथला परिसर आजूबाजूचा शेवटचा, कारण याच्या पुढं आपलं इथला व्हिडिओ येईल याची काही गॅरंटी नाही, कारण आपण इथं थांबणार नाही. कराड सोडायचा विचार आहे आता कायमचं, त्यामुळे म्हटलं जावं इकडे येऊ जाऊ. आणि ते थांबले तिकडे पाठीमागे, त्यांना भेळ खायची. चला आता शेवटची भेळ खाऊन घ्यायची इथं, याच्या पुढे इथे येणं होणार नाही. या तुम्ही पण भेळ खायला.
इथे छोटे मोठे पक्षी आहेत बघा, बघा चिमणे इथे छोटे छोटे आणि दुसरे पण पक्षी दिसतात. आणि खारुताई पण आहे, मगाचपासून इकडून तिकडून तिकडून दिसते, पण गेली बघा बाजूला, आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही बहुतेक. त्या कट्ट्याच्या कडाला गेली आहे ती. थोडा वेळ बसलो इथं आणि मस्त छान शांत वाटलं. तर हे बघा आजूबाजूचा परिसर असा आहे आणि भारी वाटतं इथं आल्यावर. आज काही गर्दी नाही, पण आज रविवारची जास्त गर्दी असते. चला तर आम्ही निघालोय आता घरी. हे बघा झोपाळा वगैरे सगळं आहे इथे खेळायला मुलांसाठी लहान.
आणि गणपती मंदिर आहे. जाता जाता कराडमध्ये आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता जाणार आहे घरी. खूप छान मंदिर आहे.
स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. माझं चालू आहे ती कामं, स्वयंपाक चालू आहे माझा. आता सकाळची कामं चालू आहे ती, काय झाले ती, काय चालू आहे ती. आणि आता स्वयंपाक करायचा आहे, भाकरी बनवायची ते ज्वारीच्या भाकरी आणि मेथीची भाजी बनवायची आहे. दुसरं काही जास्त बनवणार नाही. चला आता मी पटापटापटा भाकरी बनवून घेते. लावण्यासारखी कोंब आली ती. काय काय असेच लावते, काय काय कट करून पण लावते ते असे बटाटा. आणि शेतात तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये किती छान बटाटे लावलेले आहेत. बारीक एवढे एवढं मोठं नव्हतं बियाणं, छोटे छोटे होते, बारके बारके बटाटे. आणि कोंब पण एवढी मोठी नव्हती. हे बघा, ही बारीक छोटंसं दिसते ना, असं कोंब होतं त्या बटाट्याला लावताना आम्ही. पण आता बटाटा शेतात कधी बरं बघितलं तुम्हाला, सव्वा महिना झाला त्यावेळेला दाखवला होता. त्या बटाट्याला माती लावली त्यावेळेला मी ते बटाटा माती लावताना निघले होते काहीतरी थोडंफार. आणि झाडं पण निघली होती, दोन झाडं निघली होती उपटून सगळी पूर्ण. तर अशी बटाटे एवढी झाली होती, एवढी एवढी बटाट्याची साईज झाली होती. पण बटाटा असा जड भरीव नव्हता, असं पोकळा हलका हलका बटाटा होता. आपण बाजारातनंही बटाटा घेतो ती असं आपल्याला जड लागतो, पण ती बटाटा जड नव्हता. झाला होता मोठा आकाराने, पण जड वजन तसं नव्हतं झालेलं त्या बटाट्याला. आणि आता झालं असेल जाड वजन, वजन तरी बऱ्यापैकी झालं असणार आहे, कारण महिना होत आला आता, माती लावून पण महिना होतच आलं. 2 महिने तरी सहज, 2 महिने होऊन गेले बटाटे लावून. अजून एक महिन्याभराने निघाल महिना, 3-3.25 महिने लागते ते वाटतं बटाटे निघायला. ज्यावेळेला काढायला चालू होईल त्यावेळेला मग मी नक्की व्हिडिओ टाकीन बटाटा काढणीचा. चला तर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मी भाकरी करून घेते. गॅस चालू केला आहे आणि गॅस संपल ह्याची भीती वाटायला लागली आहे, कारण टाक्या आहेत पण लक्षातच नाही माझ्या बुकिंग करून ती टाकी घ्यायची भरून. बघूया आता. आता मग अशी आता करते मी थोडा वेळ, भाकरी झाल्यावर बुकिंग. किचन कट्टा बनवून घेतलेला आहे, त्यामुळं असं हादरते धपा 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 भाकरी थापताना. आणि भाकरी ताटामध्येच थापते आणि जमते त्या पण ताटात, काय हरकत नाही, काय सरकत नाही ताट इकडे तिकडे. टम भाकरी नाही फुगली आहे बघा. टम भाकरी फुगली की आपली परफेक्ट भाकरी तयार झाली म्हणायचं.